भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, पण आज या कृषीप्रधान देशाची स्थिती काय आहे हे पाहिल्यानंतर काळजात चर्र होतं. कारण लातूर जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने शेतीच्या मशागतीचा खर्च परवडत नसल्याने स्वतःलाच नांगराला जुपला आहे. हे आहेत अंबादास गोविंद पवार, वय वर्ष पासष्ट, राहणार हाडोळती, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. यांच्याकडे अडीच एकर कोरडवाहू जमीन, मात्र शेतीचा खर्च परवडेनासा झाल्यामुळे ते गेले सात ते आठ वर्ष स्वतः नांगराला जुपून मशागत करत आहेत. ट्रॅक्टरचं भाडं किंवा बैल घेणं परवडत नाही. एक दिवसाचं ट्रॅक्टर भाडं अडीच हजार ते तीन हजारापर्यंत, त्यात बी बियाणं, खत, पेरणी खर्च हे सगळं भागवणं अशक्य झालंय. साहेब काय करू, काही परवडत नाही. पोरग बाहेर काम करतो, सून घरात, नातवांचं शिक्षण, काही पर्याय नाही म्हणून स्वतः काम करतोय. पत्नी मुक्ताबाई पवार ही त्यांच्या या संघर्षात खांद्याला खांदा लावून उभी आहे. वय वर्ष साठ तरी देखील नवऱ्याबरोबर शेतीची मशागत करताना ती दिसते.
भाऊ लागायला मांजळ रोजगार वाढलाय सगळा, आम्हाला परवडना झालंय म्हणून आम्ही दोघंच नवरा बायको शेतामध्ये आहो लावून ओढून मेहनत मेहनत करतो
तेच भागी.
आणि आमचा संसार भागिताव.
घर चालवायचंय, नातवांचं शिक्षण थांबवायचं नाही, काय करायचं, आम्हीच शेतात उतरतो. शेतीतील आधुनिक तंत्रज्ञान योजनांचा गाजावाजा, पण हाडोळती सारख्या गावात आजही शेतकरी स्वतःला नांगराला झुकतोय, हे दुर्दैवी आहे. बियाणांचे दर, खतांचे दर, मजुराचा खर्च आणि शेतमालाला भाव नाही, यामुळे आजचा शेतकरी पूर्णपणे हतबल झालाय. सरकार म्हणतंय दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, पण दोन हजार पंचवीस उजाडलं तरी शेतकरी अजून स्वतः बैल समजून नांगराला झुकतोय. हा आहे भारताच्या कृषी धोरणांचा शेतात पडलेला आरसा. आणि आज आजच्या दिवशी अंबादास पवारांची ही कहाणी आपल्याला खूप काही सांगते. कदाचित ही कहाणी तुमच्या शेअरने, तुमच्या आवाजाने सरकारपर्यंत पोहोचेल.
बोला काकू.
माझं नाव मुक्ताबाई अंबादास पवार, राहणार हाडोळती. आम्हाला शेत पाच एकर आहे आणि क- असंच आम्ही कुळपिताव, घरीच कुळपिताव, घरीच काढता. बैल नाही काही नाही, आम्हाला बैल परवडणातच, पैसेच नाही तर बैल कशाने घ्या. मग असं पोरगा आहे बाहेर कामाला, उगं त्यानं रोजगार करते का भागते. मग आता उगं नाताला शिकवावं, नातीला शिकवावं म्हणून आमची असं भावना आहे. आम्ही असंच करून असंच भागितो. सरकारनं आम्हाला कर्ज माफ करावं, काही द्यावं ह्याच्या पायी, काय तर करावं, जरा जरा मदत करावं. असलं बघून तर आमचे कष्ट बघून तर करावं. कष्ट का आहेत ती कुठंच असे कष्ट नाहीत कुणीच केलेलं, बरं आम्ही करता, आम्हाला टाईम आहे करायचा म्हणून करता. सरकारनं बघावं न कर.
नाव सांगा मामा तुमचं.
अंबादास गोविंद पवार,
तुम्हाला शेती किती आहे?
पाच एकर कोरडवाहूचं.
अ, एवढं या वयात तुम्ही एवढं का बेजार होतात?
भागावं लागेल की, खर्च भागावं लागेल की, कशाने खर्च करावं, कुठला पैसा यायचा आहे कामाला.
अ, शेतीतून उत्पन्न होत असेल की?
उत्पन्न किती होतं आहे तेच त्यालाच पूर्ण झालं आहे. रोजगारी भलताच हे वाढला, रोजगार वाढला, बी खात वाढलं. आमचं गळे इतकं पोतं चार हजारात चाललंय आणि तीन हजार रुपयाला बॅग मिळाली आहे एक सोयाबीनची. खाताचं पोतं बाराशे रुपयाला मिळते. मग काय उरालं शिल्लक मागं? शेतात घातल्याला थोडं तिथं जिरून चाललंय, म्हणून स्वतः बेजार होता.
बरं, तुम्हाला का- काही कर्ज किती आहे?
कर्ज काय अंजीमन तेवढं आहे चाळीस हजार,
हं.
ती बी माफ होत नाही काय नाही. वर्षा याच भरताव, मुद्दल भरताव आणि उचलताव आणि तेच खाताव.
शेतीवरच अवलंबून आहात का तुम्ही?
हो, दुसरं काहीच नाही. काय पाणी नाही, काय नाही शेतात,
बरं, कृषी विभागाकडून तुम्हाला काही योजना मिळाल्या का?
काहीच मिळालं नाही, कुठलीच नाही.
शासनाची कुठली मदत? हे वय आराम करण्याचं आहे, पण एवढं बेजार व्हायला हो तुम्ही.
काय करावं आता, भागना झाल्यावर कसं करावं कसं.